एकच जुना बुधवार, एकच जुना बुधवार.
Mueve la cadera.
पेठेची पेठ, बुधवार पेठ, जुना बुधवार, जुना बुधवार.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि कोल्हापूरकर, आपण गणेशोत्सव जो आहे ना तो खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतोय आणि यंदाचा गणेशोत्सव आपण महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय. आणि त्याच निमित्तानं आपलं 90.4 Mango FM तुमच्यासमोर उलगडतंय आपल्या कोल्हापुरातल्या प्रतिष्ठित तालमींचा प्रवास. आणि त्याच निमित्तानं आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत जुना बुधवार तालीम मंडळाचे अध्यक्ष रणजित शिंदे, उपाध्यक्ष संतोष दिंडे, माजी नगरसेवक धनंजय सावंत आणि विद्यमान गणेशोत्सव समिती अध्यक्ष 2025 राहुल दिंडे. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आभार आहे.
माझा पहिला प्रश्न असा आहे की मला ना तुमच्या तालमीची स्थापना सांगा आणि एकूणच प्रवास कसा होता तुमचा?
जुना बुधवार तालमीची स्थापना 1838 साली झाली. आत्ता तिचं म्हणजे साधारणपणे तालमीचं वय 187 वर्ष चालू आहे. या तालमीला म्हणजे एक जुनी तालीम, पूर्वीच्या 1838चं बघितलं तर पंचगंगा नदी सोडल्यानंतर जे शहर चालू होणार आहे त्या शहराचा प्रवेशद्वारच जुना बुधवार पेठ. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि ताराराणींची राजधानी पावनखिंड त्या पदस्पर्शानं झालेली ही तालीम आहे. आणि पंचगंगावरून आल्यानंतर पहिली जी कोल्हापुराचं एंट्रन्स जे तो जुना बुधवार तालीम आहे. आणि तिची स्थापना 1838 शाहू महाराजांनी त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होता आणि त्यांची संकल्पना अशी होती ही मोठमोठी घरं नव्हती किंवा एक आपले तालमीमध्ये पैलवान निर्माण करायचे किंवा त्यांना खाणं पिणं म्हणजे खुराक जो असतो ते द्यायचा. कोर्ट कचेऱ्या ज्या असायच्या त्या तालमीच्या कट्ट्यावर किंवा तालमीच्या मंडळामध्ये त्या सोडवल्या जाय, घरगुती लिटिगेशन असायची ती त्या तालीम मंडळाची जे त्यावेळेला असायचे लोक ती न्यायनिवाडा करायचे, म्हणजे कोर्ट कचेरी असं नाही. आणि त्यात म्हणजे कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी जे अशी स्थापना केली त्यामुळं बरेच क्रांतिकारक किंवा आमच्या जुनाव तालीममध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, GD बापू लाड यासारखी भूमिकेत त्यावेळेला राहिले. ही त्यांनी जी केलेली एकत्र बहुजन समाजाची माणसं एकत्र आल्यामुळं आपण एक ताकद निर्माण होईल, तरुण वर्ग एकत्र येईल, त्यामुळे देशाला स्वातंत्र्य मिळायला आपलं हे होईल, अशा पद्धतीने झालं. म्हणजे ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची हाक देण्यात आली. त्यावेळेला पहिला हुतात्मा जो झाला तो आमच्या तालीम मंडळाचा एक मल्ल शंकरराव दत्तोबा तोरसकर.
वा.
आणि ते म्हणजे तालमीतच पैलवानकी करत होते आणि असं असं बाबा बिंदू चौकात काहीतरी संयुक्त मराठा पद्धत आल्या, त्यावेळेला आमच्यातले बरेच त्यांच्याबरोबर तरुण वगैरे गेले आणि तिथं त्यांची बंदुकीच्या संगीनामुळं त्यांच्या छातीत वार झाल्यामुळं त्यांचं हे झालं. पण पहिला हुतात्मा, आम्हाला ह्या तालमीचा अभिमान आणि सांगायला हे काय वाटते की पहिला म्हणजे कुठलेही असू दे आंदोलन, म्हणजे आत्ता चालू तरी जरी तुम्ही घेतलं ते हद्दवाढ असू दे किंवा हायकोर्ट सर्किट बेंच असू दे, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये हिरिरीनं भाग घेणाऱ्या ह्या जुन्या तालमी आहेत. या तालमीच्या रचनेवरच कोल्हापुराचं संस्कृती आणि हे ठरलेलं आहे. कारण तालीम संस्था असल्यामुळं काय झालं की आपुलकी निर्माण झाली. एखाद्या घरात दुःखद घटना किंवा सुखाचं काय असलं, आता थोडं लग्न कार्य वगैरे असल्यामुळं लोक बाहेर लग्न करतात, पण पूर्वी आमच्या पेठेमध्ये लग्न असलं की ते मांडातले खांब वगैरे असे खड्डे मारणे, त्या आंब्याचा ढाळा आणणे, त्या पताका लावणे, हे सगळं म्हणजे त्यावेळेला एक असायचे. एखादी दुःखद घटना झाली की ते त्याचे अंत्यसंस्कार करण्यापर्यंत हे पेटेपेटेमधून बघायला मिळते. हा असा एखाद्या हाय फाय सोसायटीमध्ये किंवा बघत नाही कोण वा डुंकून सगळं. ह्या जुना बाजार पेठेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो फक्त 6 आहे.
बरोबर.
याच्या पहिले 5 नंबर आहेत ते छत्रपती शाहू महाराजांचे आहेत आणि 6वा नंबर आहे एक चॅरिटेबल, तो आमच्या जुना बाजार तालीम मंडळाचा आहे.
वा वा.
बरंच असं आहे की ज्यावेळेस 2021ला जो महापूर आला त्या महापुरामध्ये आमच्यातले नगरसेवक आम्हीसुद्धा त्यामध्ये होतो, धनंजय सावंत, संतोष दिंडे, बरेच कार्यकर्ते या कार्यकर्त्यांनी आम्ही ज्यावेळेला पुरामध्ये अडकलेल्या लोकांना म्हणजे ज्यावेळेला तरापा जो आता गणपतीला सोडण्यासाठी तो बंद झाला आहे, तो नदीवरला आणून त्यातून आम्ही येऊन ताराबाई पार्क कलेक्टर ऑफिसमधली जे अपार्टमेंट आहेत तिथल्या लोकांना अगदी त्यात सुरक्षित पोचवण्याचं काम केलं.
हं. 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 हं.
आणि जुना बाजार तालमीत त्यावेळेला आंबेवाडी चिखली या ठिकाणच्या लोकांची जवळजवळ 3 आठवडे त्यांची सेवा म्हणजे असे सिस्टमॅटिक ते जे जेवण होतं, सकाळी त्यांना नाश्ता म्हणजे त्यांना घर आठवलं नाही, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी परत चहा बिस्किटं.
हं. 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 हं.
आणि त्यावेळेला कोल्हापुरातल्या लोकांनी आमची सोय बघून बऱ्याच लोकांनी अशा काही वस्तू म्हणजे टूथब्रशपासून जे धान्य, ब्लँकेट्स अशी दिली लोकांना वाटली.
हं. वाह! हं.
बऱ्याच लोकांनी तिथं म्हणजे सेलिब्रिटी येऊन गेले, त्यांनी मदत केली, काही डॉक्टरनी मोफत उपचार केले, असं म्हणजे जुना होतं पेठ्याचं.
हं. वाह!
आणि एक घटना सांगायची झाली तर 26 जानेवारी दिवशी आमच्या इथले सोल्जर ग्रुप म्हणून आहे, त्या सोल्जर ग्रुपच्या ठिकाणी हिप्नॉटिझमचा कार्यक्रम होता.
हं.
आणि त्यावेळेला एक तिकडून रिक्षावाला आला, काहीतरी आवाज झाला म्हणला आणि शिवाजी फुलावून काहीतरी पडले असं झालं.
हं.
तर ते त्यावेळेला रात्री सगळी आवाज तो तोरसकर चौकापर्यंत आला.
हं, हं.
त्यानंतर सगळे आमच्या तरुण वर्ग म्हणजे पेटीतील सगळेच जेवढे ते गेले. तर त्यानंतर जो म्हणजे कटडा पाडून मॅटाडोर ती खाली गेलेली होती.
हं, हं.
त्यावेळेला कोणती म्हणजे यंत्रणा त्यावेळेला कुठलीही हजर नव्हती, म्हणजे ॲम्ब्युलन्स आली नव्हती, पोलीस यंत्रणा कुणालाच माहीत नाही.
बरोबर. हं.
पण कुणाच्याही परवानगी न घेता किंवा काय करता आमच्या येथील तरुणांनी अक्षरशः म्हणजे तिकडून त्या घाटावरून येऊन इकडं चालत येऊन किंवा लोकांनी डायरेक्ट त्या उतरून त्यातल्या दोन लेडीजना वाचवण्याचा प्रयत्न केला.
हं.
बाकीची सगळी म्हणजे हे झालं.
हं.
त्या ज्या ज्या वेळेला कुठले संकट किंवा काय असेल त्यावेळेला ह्या जुन्या पेट्या आहेत, म्हणजे जे शिवाजी पेठ असेल, जुनावदर पेठ असेल, मंगळवार पेठ असेल, ह्या पेठेतल्या ज्या तालमी आहेत त्या तालमीच्या ढाच्यावर कोल्हापूरची संस्कृती राहिल्या म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हं.
कारण आता प्रत्येक ठिकाणी म्हणते कोल्हापूरची संस्कृती एक चांगलं आहे, त्याला कारण का ह्या तालमीमुळे एकत्र कट्ट्यावरून रात्रीच्या चर्चा व्हावं, कसं चाललं आहे, ह्याचा मुलगा काय करतोय, अशा पद्धतीने तालमीचं कार्य चाललेलं आहे.
हं. हं. नाही, खरंच कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही जे सांगितलं ती बस पडल्यानंतर ज्या प्रकारे सगळ्यांनी मिळून त्यांची मदत केली ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. मला सांगा की भरपूर सारा इतिहास सुद्धा लाभलाय, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
आता सगळ्यात मोठं म्हणजे आमच्या इथले जे शाहू महाराजांच्या वेळेला चित्रकार होते दत्तोबा दळवी म्हणून, आत्ता त्यांची लक्ष्मीपुरी दळवी इन्स्टिट्यूट आहे, अजून कार्यरत आहे.
हं. हं. बरोबर. हं.
ते दत्तोबा दळवी ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी पैशाची गरज होती त्यावेळी ती भेट घालण्याचं काम जे दत्तोबा दळवींनी केले आणि तशी त्यांच्याकडं आज अखेरी त्यांच्या घरामध्ये म्हणजे दळवी इन्स्टिट्यूटचे जे आत्ता जे वारस आहेत त्यांच्या घरामध्ये ते पत्रव्यवहार त्यांना आहे.
हं. हं. वाह!
त्यावेळेला ते केलेलं काम आमच्या पेठेतील जुनावर पेठेतल्या एका चांगल्या माणसानं करून डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न त्यांच्या शिक्षणासाठी शाहू महाराजांनी जी मदत केली यांनी याची सुरुवात आमच्या जुनावरतील दत्तोबा दळवींनी केली, हे फार कौतुकास्पद आहे.
हं. हं.
तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांच्यासमोर बसून जो आता बिंदू चौकामध्ये जो पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी समोर बसून तो जो तयार केला तो बाळ चव्हाण हे आमच्या पेठेतीलच एक कलाकार आहे, म्हणजे ते झाले.
हं. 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 हं.
आत्ता जे ध्वनिमुद्रण म्हणून आहे रामनाथ जठार म्हणून आहे, तेही आमच्या असे सुपुत्र आहेत.
बरोबर. हां. वाह!
असे म्हणजे आंतरराष्ट्रीय कीर्तिपावळे बाळासाहेब बोडकेसारखे म्हणजे आमच्या तालमीचा मल्ल एक इंटरनॅशनलला जाऊन त्याने त्यावेळेला गोल्ड पदक घेतलं कुस्तीमध्ये.
हं. हं.
असे सांगण्यासारखा भरपूर इतिहास आहे म्हणजे की कुठल्याच आहे.
हं.
आणि ह्या तालमीचं वैशिष्ट्य काय आहे, ही तालीम जुनी असल्यामुळे एंट्रन्स असल्यामुळं याच्या चारी बाजूला सर्व धर्मभाव आहे. जर पूर्वेला बघितलं तर सिद्धार्थनगर आहे, इकडं तुम्ही पश्चिमेला आला तर ख्रिश्चन समाज, परत त्यानंतर मुस्लिम समाज, इकडल्या बाजूला जर तुम्ही दक्षिणेला गेला परीट गल्ली आहे आमच्या इकडं, इकडं चर्मकार गल्ली आहे.
हं. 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 हं.
असे म्हणजे चारी बाजूनं 12 बलुतेदारांची असणारी ही जुनावदा तालीम आहे.
वाह!
त्यामुळे एक ते जे संस्कृती जपण्याचं काम, कारण सगळेच सण होतात.
हं.
आता मोहरम असेल, त्र्यंबोली यात्रा आहे, गणेशोत्सव तर का आमचा म्हणजे 1977ला ज्या वेळेला इको फ्रेंडली आत्ता ही कन्सेप्ट आलेली आहे, म्हणजे विरघळली पाहिजे, नदीत सोडू नका, पण त्यावेळेला 1977ला आमच्या तालमीतील कलाकार आदिनाथ बनगे यांनी आपले जे वर्तमानपत्राचे जे पेपर्स आहेत ती रद्दी त्याची पेस्ट करून म्हणजे काय करून त्या कागदाच्या लगद्यापासून मूर्ती त्यावेळेला 21 फुटी केली.
हं. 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 हं.
आणि कोल्हापुरातली पहिली परंपरा 21 फुटी करण्याची परंपरा जी आहे ती जुना बुधवारनं जपलेली, ती आज अखेरी आहे.
वा.
आज आमच्यासमोर आमच्याबरोबर आता जे जुना तालमीचे उत्सव कमिटीचे विद्यमान अध्यक्ष राहुल दिंडे हे सोबत आहे, ते तुम्हाला त्या बाबतीत आमच्या तालमीच्या गणेशोत्सवाबद्दल सांगतीलच.
हं. हं. हं.
पण असे बरेच आमच्या या पेठेचे असे म्हणजे नाही, सगळे सामाजिक असेल, राजकीय असेल. आणि त्या तालमीचं एक वैशिष्ट्य आहे, सर्वच पक्षाची तिथं राजकीय नेते आहेत.
हं.
पण ज्या वेळेला तालमीचं एखादं कार्य किंवा समाजाचं कार्य असेल आणि तालमी ज्या वेळेला त्यावेळेला ते आपली जी काय राजकीय पक्षाची झुला आहेत ती तालमीच्या कट्ट्यावर ठेवायची आणि आत एक बुधवार पेठेचा नागरिक म्हणून यायचं आणि पेठ म्हणून हे करायचं.
हं. बरोबर. बरोबर.
हे ह्या तालमीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं तालीम कुठल्याही पक्षाची बांधिलकी नाही आहे. सगळ्या पक्षाचे आमच्याकडं कार्यकर्ते आहेत, सगळ्या पक्षाचे.
हं.
पण ज्यावेळी तालमीवर काय तालमीचं काय असेल चांगलं वाईट, त्यावेळेला मात्र ते सगळे आपली झुला किंवा त्या कट्ट्यावर टाकून तालीम म्हणून बुधवार पेठ तालीम म्हणून सगळी एकत्र येतात.
हं.
महाराष्ट्रातली पहिली जी शुगर फॅक्टरी निघाली, साखर कारखाना, त्या कारखान्याचे पहिले MD मिळणारे म्हणजे विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटलांनी आमच्या जुना तालमीची एक पांडुरंग पाटील म्हणून यांची पहिली MD म्हणून हे केली.
हं. हं. हां.
ह्या आम्हाला अभिमान वाटतो, कारण महाराष्ट्रातली पहिली फॅक्टरी आणि त्याचा MD होण्याचा मान जुना पेठेतल्या एका आमच्या व्यक्तीला मिळतो आहे, हे अभिमानाचे आहे.
हं. हं.
तसंच त्यानंतर MD Patil म्हणून होते. MD Patil हे राहुरी कारखान्या MD म्हणून होते.
हं.
असे नगरच्या नंतर राहुरीचा कारखाना झाला, त्या तेजेही कारखान्याचे आमचे MD Patil Mahadevrao Patil यांनी MD म्हणून काम केलं.
हं. हं.
आणि त्याच्या पलीकडे सांगतो की म्हणजे महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचा अध्यक्ष मिळवण्याचं काम या बुधवार पेठेतील माजी महापौर महादेवराव अडगळ यांनी मिळवलं असं मला वाटतंय.
हं.
कारण ते पहिला ते बार काउन्सिलचे अध्यक्ष होते कोल्हापूर बार, त्यानंतर त्याने महापौर असतानाच महाराष्ट्र आणि गोवा या राज्याचं बार काउन्सिलचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं.
हं. हं.
हे कोल्हापुरातले आणि आमच्या पेठेतली आहेत हे आम्हाला सांगावं अभिमानानं वाटते.
मी संतोष चंद्रकांत दिंडे, उपाध्यक्ष, जुना बुधवार तालीम मंडळ. आम्हाला आमच्या तालमीचा, जुना बुधवार तालमीचा सार्थ अभिमान आहे. अभिमान कशासाठी आहे तर पूर्वीच्या काळी स्वातंत्र्याची लढाई झाली जी कितीतरी 150-200 वर्ष आपण इंग्रजांच्या अखत्यारीत काम राहिलो.
हं.
म्हणजे जुलमी शासन जे काय म्हणायचं की आजपर्यंत जगात कोणी जुलूम केला नाही एवढा इंग्रजांनी आपल्यावर केला.
बरोबर.
तर त्या जुलमी शासनाचं, जुलमी इंग्रजांचं जे काय चटके आहेत सगळ्याच आपल्या भारतातल्या नागरिकांना बसलेले आहेत. पण आज आम्हाला असं सांगायचं आहे की त्यावेळेला स्त्री घरातनं बाहेर पडत नव्हते. त्यावेळेला आमच्या पेठेतीलच एक जयाबाई हवेरी यांनी या शासनाच्या विरोधात, इंग्रज सरकारच्या विरोधात आवाज उठवला आणि त्यावेळेला पहिल्यांदा जाऊन त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो आत्ता शिवाजी चौकात जो पुतळा उभा आहे तिथं विल्सनचा पुतळा होता, तो पहिला फोडण्याचं काम या जयाबाई हवेरींनी केलं. आणि या जुना बुधवार पेठेतल्याच रहिवासी होत्या, आज त्या नाही आहेत आपल्याकडं, पण तरी पण त्या पेठेतील पहिली महिला ज्यांनी एवढं मोठं धाडस दाखवलं. ज्यावेळेला चूलमूल एवढंच स्त्रियांच्या बाबतीत होतं त्यावेळेला आमच्या पेठेतूनच आवाज उठवला गेला. आणि दुसऱ्या स्वातंत्र्य सेनानी म्हणून ज्या आहेत त्या विठाबाई काळे यांनी सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेला सावरकर ज्यावेळेला काळ्या पाण्याची शिक्षा भोगत होते आणि तिथून पहिल्यांदा सुटून आले त्यावेळेला त्यांनी सिद्धार्थनगरमध्ये त्यांची पहिली सभा घेतली आणि या सभेमध्ये ते पहिल्यांदा आपल्या सिद्धार्थनगरात जुना बुधवार पेठेत आले आणि तिथंच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समवेत तिथं त्यांच्याच घरी जेवण केलं, म्हणजे दोन्ही केलं, सभाही घेतली आणि जेवणही केलं. म्हणजे सावरकरांसारख्या आंबेडकरांसारख्या थोर व्यक्तींचं अस्तित्व तिथंपर्यंत त्यांनी आणायचं काम केलं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि कुठलीही जात धर्म याबाबत आज तागायत आमच्या पेठेमध्ये तालमीमध्ये कधीच आलं नाही आणि इथून पुढेही येणार नाही अशी आम्हाला आशा आहे. कुठलाही सण असू दे, त्यात सगळ्या जाती धर्माचे लोक आजही काम करतात. आजही आमच्या तालमीच्या संचालक मंडळामध्ये पण सगळ्या जातीचे लोक आहेत आणि असं कुठली जात मानली जात नाही. कुठलाही मोहरम उत्सव असू दे, गणेशोत्सव असू दे, तर ताटाला ताट लावून मोहरमच्या काळात तर ताटाला ताट लावून जेवणारी सगळी व्यक्ती आजही आहेत. की बऱ्याच ठिकाणी असं काहीतरी मांडलं जातंय, काहीतरी केलं जातंय. कधी आता इथं सगळे समाजाचे लोक, आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या समाजाचे लोक आहेत. समाज बघितला तर इथं कुठला समाज नाही किंवा कुठली जात नाही असं मला नाही वाटत की तिथं कुठला नाही आहे. तर तिथं कधी असं जात किंवा समाज कधीच बघितला जात नाही की सकाळी उठल्यानंतर नदीला आंघोळीला जाताना तर चार समाजासंग लोक बोलत जातात आणि येताना त्यांची चेष्टामस्करी करतच येतात. ही सगळी एकमेकाला धरून आहेत. असं सगळीकडे जात भेद मांडली जाते, पण आमच्या इथं असा कुठलाही प्रकार हिच्या अगोदरही मांडला नाही आणि इथून पुढेही मांडला जाणार नाही. या पेठेबद्दल म्हणूनच आम्हाला या पेठेचा, या तालमीचा आणि हे सगळे कार्यकर्ते तालमीच्या अस्तित्वाखालीच वाढलेले आहेत. त्यावेळेपासून आजपर्यंत या तालमीची जी रचना झाली त्याचा मूळ उद्देशच तो होता की कुठला धर्म नको, जात नको, फक्त स्वातंत्र्यासाठी लढाई करायची आहे आणि त्या लोकांना आपण मदत करायची आहे. पण हे आज तागायत चालू आहे. कुठलंही संकट असलं तरीही तालीम हिराहिरीनं भाग घेते. कुठलाही मोठा सुख असू दे, दुःखाचा असू दे, त्यातही तालीम संस्था पुढे राहणार. आणि कुठलंही सामाजिक असं उपक्रम असतील तर या तालमीला कुठलंही आव्हान करायची गरज नाही, स्वतःहूनच ही तालीम यामध्ये भाग घेत असते.
वा.
आणि यामुळंच आम्हाला या तालीम संस्थेचा, या पेठेत जन्माला आलेला, या तालमीत काम केलेला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
म्हणजे एक सुंदर इतिहास लाभलेली तालीम आणि आपण वेळोवेळी सामाजिक भान पण जपत असतो. सो अशी मंडळाची कोणती उद्दिष्ट आहेत आणि कोणत्या प्रकारची सामाजिक कार्य आपण करत असतो?
मी माजी नगरसेवक धनंजय सावंत. पहिला मी महाराष्ट्र शासनाचं कौतुक करतो की राज्य महोत्सव म्हणून ह्या वेळेला प्रथमच आपल्यामार्फत सुरू झाला आहे, त्याबद्दल मी तुमचंही अभिनंदन करतो आणि शासनाचंही अभिनंदन करतो.
धन्यवाद.
ह्या जुनाबाजार तालमीचा इतिहास जर बघितला तर 1838 पासून जसं आत्ता अध्यक्ष रणजित शिंदे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की खरोखर अनेक मल्ल ह्या जुनाबाजार तालमीमध्ये तयार झालेत.
हं,
अनेक पिढ्या एक चांगली सामाजिक बांधिलकी म्हणून तयार झालेली आहे.
हं,
अनेक उच्च शिक्षित म्हणजे ह्या पेठेचा इतिहास बघितला तर अतिशय संपूर्ण क्षेत्रामध्ये डॉक्टर असू दे, इंजिनियर असू देत, वकील ॲडव्होकेट असू देत, चांगले चांगले जे प्रशासनामध्ये काम करणारे अधिकारी असू देत, महानगरपालिकेमध्ये चांगले बुधवार पेठेमध्ये आहेत.
हं, हं, हं,
शिवाय या बुधवार पेठेतली जी तालीम जी आता आहे ती तालीम आम्ही आता छातीठोकपणे सांगतो की ह्या कोल्हापूर शहरामधले सगळ्यात उत्कृष्ट तालीम म्हणायला हरकत नाही.
हं,
कारण या तालमीला माजी आमदार सुरेश साळुंके यांनी मदत केली, तसेच छत्रपती मालोजीराजेंनी मदत केली, तसेच आत्ताचे विद्यमान आमदार राजेश क्षीरसागर यांनी मदत केली, तसेच माजी आमदार कैलासवासी चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव यांनी मदत केली.
हं, हं,
या सगळ्या राजकीय क्षेत्रातील हे विविध पक्षाची जरी असलीत तर आमच्या तालमीसाठी यांनी धडपड केली, त्यांचंही आम्ही या ठिकाणी अतिशय कौतुक करतो.
हं,
कारण प्रत्येक वेळेला आमच्या या तालीमने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
आणि ही तालीम जी आता आहे ह्याचं उद्दिष्ट असं आहे की गोरगरिबांना लग्नाचं कार्य असेल, कुठलंही कार्य जे आहे ते गावठाण असल्यामुळं प्रत्येक घरं ती छोटी छोटी झालेली आहेत, कुणाला जागा नाही आहे कार्य करण्यासाठी.
बरोबर. हं,
तर आम्ही अतिशय अल्प दरात या तालीम संस्थेनं अतिशय चांगलं असं काम केलंय. आणि याचं उद्दिष्ट किंवा एक तालमी गणेशाकडं साकडं काय असेल तर या शहरामध्ये हद्दवाढ होऊ दे, अनेक वर्षे रखडलेली हद्दवाढ होऊ दे, नागरिकांना पाणी येऊ दे.
हं, हं, हं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं की तरुणांची जी व्यसनमुक्ती आहे, जी आता तरुण व्यसनमुक्तीकडे जातोय, व्यसनाधीन व्हायला लागलाय, ती व्यसनमुक्ती पूर्ण होऊ दे, एवढं मी या गणेशाकडे साकडं घालतो.
हं, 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 हं. कोणत्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आपण राबवतोय?
सामाजिक उपक्रम म्हटला तर आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे.
हं,
आत्तापर्यंत महापूर जे आता शिंदे साहेबांनी सांगितलं ते की अनेक वेळाला 1989चा असू दे, 2005चा असू दे, 2019चा असू दे, 2021चा असू दे, वेळोवेळी आम्ही धावून प्रत्येकाला गेलेलोच आहे.
हं, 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 हं,
आणि जे आसपासची जी खेडी म्हणजे खेडेगावं आहेत किंवा आमच्या नदीकाठची जी शहरामधील असतील तर पूर्ण व्यवस्था तालीम संस्थेनं केलेली आहे.
हं, हं, वा.
शिवाय जी दंगल एक घडली मध्यंतरी, एक कधी नाही ते एक दंगल घडली होती बघा, तर पूर्ण आम्ही पोलीस प्रशासनाचं पूर्ण खर्च म्हणजे तिथं त्यांना जेवण खाणं सकट त्यांची राहायची संपूर्ण सोय त्याने अक्षरशः आम्ही ते म्हटले की या तालीमचा कार्यकर्त्यांचा आणि या तालमीचा नाद करायचा नाही.
हं, हं, हं. हं, बरोबर. हं. वा.
आमचे ते महाराष्ट्रात आम्ही एवढं फिरलो तर असं आमची व्यवस्था कुठं झाली नाही.
वा.
म्हणजे सामाजिक कामात अग्रेसर, म्हणजे कुठलंही काम असू दे, जे सामाजिक कामात आम्ही कुठलंही शिवजयंती असू दे, गणेशोत्सव असू दे, दहीहंडी असू दे किंवा मोहरम असू दे, त्रिमूल यात्रा असू दे, जे कुठलेही जे सण, हिंदू सण असतील, मुस्लिम सण असतील किंवा ख्रिश्चन सण असतील, असं आम्ही सगळीजण एकमेकाला मिळून मिसळून राहतो.
हं. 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 वा.
आम्ही सर्व कुठं जायची गरज नाही या पूर्ण भारतात. आमच्या बुधवार पेठेत आलं की आम्ही सगळीजण अजून एकोप्यानं राहतोय आणि सगळीजण एकत्र नांदत असतोय आणि एकमेकाला आम्ही सांभाळून घेतोय.
हं. वा.
एवढी एक आमची खाते आहे, एवढं मी या ठिकाणी नमूद करतोय.
वा वा. यासाठी पण खरंच कौतुक आहे तुमचं. आणि आपल्याबरोबर विद्यमान गणेशोत्सव समिती अध्यक्ष 2025 राहुल दिंडे पण आहेत. या वर्षीचा गणेशोत्सव आणि त्याचं नियोजन कसं आहे?
या वर्षीचा गणेशोत्सव आपण पारंपरिक पद्धतीने व मोठ्या थाटामाटात करत आहोत.
हं.
तर त्यासाठी आपण आरोग्य शिबिर 5 तारखेला ठेवलेलं आहे आणि हॉलमध्येच आहे.
हं. हं.
आणि आणताना आपण आगमन सोहळा पण पूर्ण कणी मोठ्या प्रमाणात व थाटामाटात पद्धतीने पार पाडला.
आणि मी बघत असतो की जुना बुधवार तालीम दरवर्षी नवीन काही ना काहीतरी सामाजिक उपक्रम असतील किंवा पारंपरिकता जपत पुढे जात असते. मला सांगा की आपल्या या मुलाखतीनिमित्त तुम्हाला तरुण मंडळ असतील किंवा जे युवा युवती आहेत त्यांना काय संदेश द्यायचा आहे?
मला या ठिकाणी युवा युवतींना संदेश द्यायचा आहे की व्यसनमुक्ती तर पहिला तुम्ही कुठं वळू नका.
हं.
एक सामाजिक कामात आपल्या कुटुंबासमवेत पहिला राहा, त्यानंतर सामाजिक कामात राहा.
बरोबर. हं.
आपलं कुटुंब महत्त्वाचं आहे, त्याबरोबर आपल्या आजूबाजूची आणि समाज आणि आपलं बुधवार पेठ, कोल्हापूर, महाराष्ट्र आणि आपला भारत ह्या ठिकाणी असे विविध करत असताना आपण पहिला स्वतःकडे बघा, आपल्या कुटुंबाकडे बघा आणि आपल्या समाजात आपण एकमेकाला मदत करत राहूया, एवढंच या ठिकाणी मला नमूद करायचं आहे.
हं. हं. बरोबर. हं. हं. हं.
मी गणपतीकडे ह्या वर्षीच्या गणपतीकडे साकडं घालतो की या शहराची हद्दवाढ होऊ दे, या शहरामधील रस्ते चांगले होऊ देत, खड्डेमुक्त रस्ते होऊ देत आणि 24 तास नळाला पाणी येऊ दे, एवढी ह्या ठिकाणी मी मागणी करतो.
हं.
मी गणपतीकडे साकडं करतो.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही आमच्यातर्फे, जुना तालीम मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्व टीमना आमच्या हार्दिक शुभेच्छा.
मँगो FMला आमच्या जुना तालीमकडून गणेशोत्सव निमित्त शुभेच्छा देतो.
तुमचं परत एकदा खूप खूप आभार. आणि कोल्हापूरकर, हे होते जुना बुधवार तालीम मंडळाचे अध्यक्ष रणजित शिंदे, उपाध्यक्ष संतोष दिंडे, माजी नगरसेवक बुधवारपेठ धनंजय सावंत आणि विद्यमान गणेशोत्सव समिती अध्यक्ष 2025 राहुल दिंडे. कोल्हापूरकर, ऐकत रहा 90.4 Mango FM आणि स्टे ट्यून्ड. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
एकच जुना बुधवार, एकच जुना बुधवार.
Mueve la cadera.
पेठेची पेठ, बुधवार पेठ, जुना बुधवार, जुना बुधवार.